राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघातील युवकांचा भाजपमध्ये होत असलेला वाढता प्रवेश, राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांची संपूर्ण महाराष्ट्रात लोकप्रिय ठरलेली लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी सुरू केलेली वीज बिल माफी योजना यामुळे शेतकरी, सर्वसामान्य नागरिक, लाडक्या बहिणी व युवकांचे भाजपमध्ये होत असलेले इन्कमिंग आदी बाबींमुळे आगामी होणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये राहुरी मतदारसंघातून माझा विजय निश्चित असल्याचा आत्मविश्वास माजी आमदार व अहमदनगर जिल्हा सहकारी बँकेचे विद्यमान अध्यक्ष शिवाजीराव कर्डिले यांनी व्यक्त केला आहे. राहुरी तालुक्यातील उंबरे येथे संपन्न झालेल्या कॉर्नर सभेमध्ये ते बोलत होते. राहुरी तालुक्यातील उंबरे, केंदळ, ताहराबाद, गोटुंबे आखाडा, डिग्रस, बारागाव, नांदूर आदींसह बहुसंख्य गावातील युवा कार्यकर्ते स्वेच्छेने भाजप पक्षामध्ये प्रवेश करत आहेत आणि मागील वेळेस तरुणांनीच परिवर्तन केले आहे. तरुणांमध्ये परिवर्तनाची धमक असल्याने यावेळीही तेच तरुण परिवर्तन घडवून आणतील, त्यामुळे माझा विजय निश्चित आहे. त्याचप्रमाणे विद्यमान आमदारांनी मागील निवडणुकीमध्ये मतदार बंधूंना दिलेले एकही आश्वासन पूर्ण न केल्यामुळे मतदारांमध्ये नाराजीचा सूर उमटला आहे, असे कर्डिले यांनी सांगितले. यावेळी भाजपाचे तालुकाध्यक्ष सुरेश बांडकर, युवा नेते धीरज पानसंबळ, संजय गांधी योजना समितीचे तालुकाध्यक्ष विनीत धसाळ यांच्यासह मोठ्या संख्येने ग्रामस्थ, युवक वर्ग उपस्थित होता.
येतो एक तरुण, त्याला फोटो सेशनची फार हौस आहे आणि मग तो आल्यानंतर ते कुठेतरी फोटो काढते, कर्डिले साहेबाला बोलले, पोरगळ बारगळाला हाताला धरते, त्यांना कुठेतरी पैसे घालते. अरे बाबा, पोरगळ बारगळ हे परिवर्तन करण्याचं काम 100% करू शकता. ही कदाचित यांना माहीत नाही, यांना ह्या गोष्टीची कल्पना नाही. पण कालही परिवर्तन तुमचं जे केलंय या पोरांनीच केलंय आणि उद्याचंही सुद्धा माझ्या बाबतीत जर परिवर्तन करणार असतील तर हे तरुण मुलं 100% करण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी करतात. मी काय असं म्हणत नाही की ज्येष्ठ काही करणार नाही, ज्येष्ठ तर त्यांच्या पद्धतीने करतातच, फिरतातच, सगळ्या काही गोष्टी करतातच. आता 5 वर्ष तुम्ही प्रत्यक्ष ह्या सगळ्या गोष्टीचा अनुभव पाहिलाय, त्यांनी किती आश्वासन दिले आणि त्याच्यातले किती कामं मार्गी लागले, या सगळ्या गोष्टीचा तुम्ही प्रत्यक्ष अनुभव प्रत्येक जणांनी घेतला. माझ्या कामाची पद्धत, माझ्या कामाची तुलना आणि त्यांच्या कामाची तुलना हे प्रत्यक्ष तुम्हाला सांगतो, तर तुम्हाला सुद्धा या लक्षामध्ये येण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी 100% होण्याचं काम निश्चितपणे होणार. मग आता हे सगळं तुम्ही करायचं.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी जालिंदर ढोकणे, राहुरी.